मंडळी नमस्कार. आपण आखाजीना सणनी माहिती गिरायनोत. आखाजीना सणनी सुरुवात आहे सकाळीच दिवस. सकाळीच सडा सारून करीसन, पुरणपोळीना स्वयंपाक करीसन, नंतर उमरटनी पूजा करणे पडस. उमरट म्हणजे दरवाजा. तर उमरटनी पूजा का बरं करणे पडस? तर आखाजीना दिवस म्हणजे अक्षय तृतीयाना दिवस आपला ज्या वाडवडील राहतस, ज्या पूर्वज राहतस, पित्र राहतस, त्यासले आमंत्रण देणं पडस आखाजीना दिवस. त्यासना घास टाकणं पडस, म्हणून उमरटनी पूजा करणे पडस. तुम्ही पाहू शकतास आपली सरला का उमरटनी पूजा करायनी. तर हळद, कुकू, चंदन लायसन पूजा चालू शे. खानदेशमा अशी प्रथा शे का वाडवडील असले या दिवस म्हणजे आखाजीना दिवस आमंत्रण देणं पडस, त्यासना घास टाकणं पडस. म्हणून पहिले उमरटनी पूजा करतस आणि मग नंतर गागरनी पूजा करतस. हा एक खानदेशनी जुनी परंपरा शे, पूर्वजसपशी चालू शे ही परंपरा. हाव जो अक्का कुकू लाई रायनी हाव बाईसना नावना कुकू शे आणि जे चंदन लावतस ते माणससना नावनं चंदन लावतस. आणि पूजा करताना आपला जेवढा वाडवडील छत, पित्र शत, त्यासना नाव घेणं पडस, त्यासना स्मरण करणं पडस आणि त्यासना नावना कुकू चंदन लावणं पडस आणि पूजा करणे पडस. हाई वाडवडिलासनी परंपरा शे. आते शहरी भागात आहे परंपरा मोडी चालणी, पण खेडेगावमा अजून या काही परंपरा अजून जोपासतस. प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे आखाजी साजरा केली जास. उमरटनी पूजा वय गे आते आता आपण गडा घागरनी पूजा करायला जाणार शेत. चला तर मग आखाजीने घागर कशी पुजतस हे आपण पाहणार शेत. या तुम तुम्ही पाहू शकतास या ठिकाणी मस्तपैकी रांगोळी बिंगोळी काढीसन घागर ठेवचे. हे पहा मोठी घागर, इथे त्यांना जवळ छोटी घागर म्हणजे गडा, मोठी घागर नवा आंबाना पानं, पुरणपोळी, कुरड्या, भज्या. त्यानंतर छोटी घागरवर आंबाना पानं, खरबूज, इथे नैवेद्य मानेचं बनाडीसन ठेवचे. हे तुम्ही पाहू शकतास. आणि आता आपण आकाजीने घागर कशी पुजतस आणि त्याचबरोबर तुम्ही एक गोष्ट इथे पाहू शकतास की घागरले दोरा बांधेलची. तर दोरा का बांधेलची? ती की घागर कुवारी रास म्हणून तो दोरा बांधेलची. आखाजीना दिवस विधिवत गागर गडा घागरनी पूजा करतस आणि पूजा झाल्यानंतर मग गौराईना घास टाकला जास. आखाजीने घागरने ज्यावेळेस पूजा करतस त्याचबरोबर भगवान विष्णू, लक्ष्मी आणि भगवान गणेशनी पण पूजा करतस. आखाजीना दिवस शुभ मुहूर्त रास मनीसन सगळा शुभ कामं akhaji दिवस करतस. दान धर्म पण आखाजीना दिवस केला जास.
अशी ही अक्षय तृतीयानी पूजा म्हणजे आखाजीनी जी गडा घागरनी पूजा शे ती आपण आटे काही आता आपण ज्या वाडवडील शेत पित्र शेत त्यासले घास टाकणार शेत. तर मग चला आता उमरट जवळ परत. मंडळी, हे तुम्ही पाहू शकतास अशा प्रकारे तवाशे ठेल, त्यावर विस्तर ठेल शेत आणि मग भज्या, कुरडया, पुरणपोळ्या, आंबाना रस, रशी भात जो स्वयंपाक बनाडेल रास त्यांना घास टाकना पडस पूर्वजसना तृप्ती करता. मंडळी, यानंतर ज्या गौराया राहतीस ना त्या बाहेर खेळायला जातीस, तो आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार शेत. तर तुमले हा व्हिडिओ कशा वाटणार कमेंटमा सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.